हाय सर्वांना, कशात सगळे? मस्त मजा आहेत का? आणि राणीताई मॉर्निंगला भेटाय नाही आली तर करमत नाही बऱ्याचशा माझ्या मैत्रिणींना किंवा व्ह्युअर्सला करमतच नाही. म्हणून आता मला वाटतं दिवसभर तर आपल्या एक दोन साड्या सेल झालत्या आणि वेळच भेटला नाही मला. आणि उन्हाळा फार असल्यामुळे कस्टमरसुद्धा कमी येते. पण तुम्हाला सगळ्याला वाटेल ह्या कमी कमी का असं म्हणायला लागलेत. उन्हाळा फार आहे आणि याच्यामुळं कस्टमर बाहेर येतच नाही. लेडीज आमच्या मैत्रिणी जास्त बाहेर पडत नाही, कामानिमित्त जास्त करून बाहेर पडतायत किंवा ऑर्डर काय असेल काम, पण ऊनच फार आहे त्याच्यामुळे नाही येत. आणि एवढा एक महिना तर मला वाटतं आपल्याला क्लायंट कमीच राहणार आहे. आणि ज्यांना कोणाला क्लास वगैरे लावायचे असतील ब्युटी पार्लरचे, आता चांगला चान्स आहे. आणि ऑर्डरी आपल्या पहिल्या तर बुकच आहेत, पुढच्या ऑर्डरी बुक आहेत. तर कोणाला मेकअपचे क्लासेस वगैरे लावायचे असतील तर जरूर लावू शकता. आणि बघूया आपण कोण बसले माझ्या शेजारी. कोण बसले? हाय आजीबाई, <laughs> जेवण केलं का?
नाही बाय कराय.
चेहरा टवटवी दिसा नाही म्हणून दिसा नाही. जेवले नाही म्हणून का?
पांढरे लोक चाललाय.
<laughs> उन्हाने जीव चाललाय आमच्या सासवांचा. ऊन खूप आहे म्हणते आणि खरंच मी पण आता बोलल्याप्रमाणे ऊन आहेच. जेवल्या का नाही आजी? सुनबाई स्वयंपाकच केला नाही मला सांग आता खरं खरं जरा.
जेवण झालं ना आमचं.
मारणार आहेत माझ्या सासूबाई. आणि असा सपोर्ट जर आपल्या मागे असेल तर मी म्हणते आपण कधीही मागे येणार नाही. सुना आणि सासूसुद्धा कधीतरी सून असते हे त्यांना त्यांना जाणीव आहे. त्यांनी सुद्धा सून पण निभावलेलं आहे आता त्या सासू असल्या तरी. आणि असा पाठिंबा आपल्या मागे असेल तर मला वाटतं भरपूर सुनांचं चांगलंच होणार आहे, कल्याण होणार आहे. सुनांचं कल्याण झालं की त्यांच्या मुलाचं आपोआपच होतंय, आहे का ना आजी?
छान होते.
<laughs>
मुलगा म्हणजे हिरा आहे खाणीतला.
कसं आ
मुलगा खाणीतला हिरा आहे.
ओके. <laughs> त्यांचं म्हणणं असं, त्यांचा मुलगा खाणीतला हिरा आहे. आपल्या आईला आपलं लेकरू कधीही म्हणजे हिराच वाटतो असे. तर आहे का नाही? ह्या माझ्या सासूबाईचे आहेत, पण अशा नाही का भावकीतल्या सासूबाई असतात तशा आहेत. आहे का नाही सासूबाई? पण मी प्रेमाने त्यांना सासूबाईच म्हणते आणि माझ्या सासूला मी आजी म्हणते. बघा बरं, हे वेगळंच गणित आहे आमचं. करायचं कधी करायचं आपल्या कुरड्या आता राहिलेल्या?
आता राहिलेल्या आहे ना परवा दिवशी.
परवा दिवशी आता गहू मला वाटतं परवा चुरायचे तर ऊन होणार का आमच्या कुरडया.
हम्म जरा मला वाटतंय असं नात्यांचं पण कंटेंट छान वाटतो कधी कधी. नेहमीच साडी, नेहमीच ब्लाऊज शिलाई किंवा नेहमीच ब्युटी पार्लर आणि पार्लरचे आपले पुढचे मला वाटतं ऑर्डरी बुक आहेत, वाटते नाही आहेच आहेत, ते पण कंटेंट तुम्हाला बघायला मिळणार आहेत. आणि थोडासा वेळ होता म्हणून थोडीशी व्हिडिओ तयार केली आहे. आणि असं वाटायला नको राणीताईने आज काही टाकलंच नाही, आहे का नाही? मॉर्निंगला थोडंसं भेटायला यावं लागतंय. तर हे बघा आमची अशी गल्ली आहे, खूपच छान आहे आणि स्वच्छ पण आहे. रस्त्यावर अजिबात घाण नाहीये. बघा हे माझं शॉप पाहिलं का? पलीकडच्या साईडने काचलच आहे जानू ब्युटी पार्लर म्हणून बोर्ड. इकडं कविता. आजी माझं नाव माझ्या सासूबाईंनी कविता नाव ठेवलं होतं. का ठेवलं होतं? माझं लग्न झाल्यावर कविता ठेवलं होतं. आता राणी सिदनकर आले, हाय का नाही?
सविता कविता सुई खांदी झाली ना.
त्यांचं म्हणणं असं आहे, माझ्या जाऊबाईचं नाव सविता होतं म्हणून त्यांनी माझं नाव कविता ठेवलं होतं. पण आता कागदपत्रात किंवा आपल्या ह्याला पण राणी आल्यामुळे आम्हाला राणीच ठेवावं लागलं परत.
राणीचा
आणि म्हणून मी आपलं माझी ओळख असं आहे म्हणून मी पण कविता टाकलं होतं बोर्डावर.
राणीचा राधा पाहिजे.
हे बघता तुम्ही, थोडंसं आता उलटं नाव दिसणार पण कविता नाव आहे.
हात नाही बाई माझं एवढंच हात चांगली चलत जोरात, पण कुठं तरी हाय एवढं एवढं जमलं.
बघा आमची गल्ली कशी दिसतेय, छानच दिसते गल्ली आमची संध्याकाळची.
हा
जास्त गरम होत असल्यामुळे जरा वेळ बाहेरच बसलोत आम्ही.
कुणी खिडक्या टाकते, कुणी काय
आणि हे आमचं मंदिर आहे घरामागे, खूप छान स्वच्छ बोळ आहे, बघू शकता तुम्ही. आज जरा आमच्या गल्लीचं बॅकग्राऊंड बघा.
टाकून नाहीतरी कुठं पळा पडली तवा आता.
दिवसभराची ओढाताण ओढवड, शॉप सांभाळणं हे त्याच्यातून थोडासा वेळ काढून व्हिडिओ तयार करते. आणि आज खरंच म्हणजे वेळच भेटला नाही मला, साडी जरी सेल झाली असेल तरीही.
गाड्या गाड्या करून गेले. बाबूची त्यांची गाडी गेली असेल रात्री, आणि ह्यांनी कुणाची केली सकाळी, यांची गाडी गेली की मोठं पोर गेलं.
आणि कोणाकोणाला राणीताई बरोबर गप्पा मारायला आवडतंय किंवा राणीताईच्या गप्पा आवडतात कमेंटमध्ये सांगायचं आहे. बघूया आपण आजीबाई काय गप्पा मारत असले थोडंसं कंटेंट घेऊया.